शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या घडीला ह्या मे आणि जून महिन्यामध्ये तुमच्या शेतामध्ये कोथिंबीर पीक आहे का, किंवा काही शेतकऱ्यांना कोथिंबीर पीक करण्याचा विचार केलेला आहे आणि काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोथिंबीर पीक उगवून देखील आलेलं आहे. मग ते कितीही दिवसाचं होऊ द्या, झालंय काय, करपा रोग, मर रोग, काळा मावा, टीक जास्त प्रमाणे काळी टीक, कोथिंबीरची जोमदार वाढ होत नाही. त्याचं कारण पावसाचं वातावरण, पाऊसही झालेला आहे आणि आभाळ गच्च भरलेला आहे. यामुळं जमिनीमध्ये हानिकारक बुरशी तयार झालेली आहे, मुळ्या डॅमेज झालेल्या आहे, परिणामी उत्पादनामध्ये घट, पाऊसही जास्त प्रमाणे झालेला आहे आणि विशेष म्हणजे वरून टीक पडण्याचा प्रादुर्भाव, करप्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणे. यावर एक तातडीची आणि महत्त्वाची फवारणी आणि पाण्यातून एक जबरदस्त जुगाड जे औषधाचंच असणार आहे याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण कोथिंबीरीला फवारणी पाहून घेऊया. मग तुमची कोथिंबीर उगवून येऊ द्या, दहा ते वीस आणि तीसही दिवसाची होऊ द्या, हीच महत्वाची फवारणी करा. ही फवारणी करते वेळी आपल्याला रिडोमिल गोल्ड प्रति पंपासाठी एक पुडी दाट स्प्रे करायचा आहे. लक्षात घ्या, आंतरप्रवाही देखील आहे आणि वरून देखील आहे आणि खालून देखील आहे. दोन्ही पद्धतीने काम करणार हे जबरदस्त बुरशीनाशक. करपा देखील येणार नाही, टीक देखील येऊन देणार नाही आणि जमिनीमध्ये जाऊन बुरशीचे देखील नाहीशी करण्याचं काम जबरदस्त करणार आहे. ही फवारणी करा. आता तुम्हाला रिडोमिल गोल्ड देखील घ्यायचं आहे आणि तदनंतर तीन ते चार दिवसांनी आपल्याला आदामाचं मास्टर क्रॉप घ्यायचं आहे. प्रति पंपासाठी वीस ते तीस मिली याप्रमाणे वरून दाट फवारणी करायची. भर पावसात जरी फवारणी केली तरी जबरदस्त रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर जमिनीमध्ये जे हानिकारक बुरशी तयार झाली, थोडासा वापसा कंडिशन आहे, आता आपण पाणी भरू शकतोय बा, तर काय करायचं आपल्याला, आदामाचंच जे बुरशीनाशक सांगितले मास्टर क्रॉप एकरी दोनशे ते चारशे मिली याप्रमाणे सोडून द्यायचं. जबरदस्त तुमचा धना डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. कारण झालंय काय, जमिनीमधली हानिकारक बुरशी आणि कॉपर सल्फेटमुळं ही बुरशी नाहीशी होणार आहे आणि एकंदरीतच तुमचा जबरदस्त प्लॉट डेव्हलप होणार आहे. सुदृढ मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढली, निश्चित स्वरूपात आपला धना प्लॉट एक नंबर राहिलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या मे जून महिन्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केली आहे. सध्याच्या घडीला हे वातावरण बिघडलेलं आहे, ढगाळ परिस्थिती, पावसाळा, गारपीट, अचानक परिस्थिती ही ओढावलेली आहे. करायचं तरी कसं? ही तातडीची महत्त्वाची फवारणी तुमच्या कोथिंबीर पिकाला करा आणि कोथिंबीर पिकाचं भरघोस उत्पादन वाढवायला विसरू नका. माहिती आवडली असेल, अजून देखील सबस्क्राईब केलं नाही ना, सबस्क्राईब नक्की करा. समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.